हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात माझी यूट्यूब फॅमिली? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी शीतल आपल्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर इथं सकाळी मी केस धुतले होते आणि ते मला बांधायचे होते छान असं. तर इथं ना मी केस वगैरे विंचरून घेतलं. त्यानंतर आज आहे संकट चतुर्थी, तर त्यासाठी ना मी इथं माझा उपवास होता म्हणून केस छान असे धुतलेले मी. आणि आज ना माझ्या सासूबाईंनी सांगितलेली रेसिपी मला करायची होती. आता ही रेसिपी म्हणजेच की मी सासूबाईकडे म्हणजेच की जेवायला गेले होते तेव्हा ना माझ्या म्हणजे सासूबाईंनी खूप छान अशी भाजी केलेली मोदकाची आणि मला खरंच खूप आवडलेली ती मोदकाची भाजी. आणि मग मी तर त्या मोदकाची भाजी कधी कधी बनवून असं खाऊ असं झालेलं आहे, म्हणजे सारखं सारखंच मी बनवून खाते ते, नेहमीच ती मोदकाची भाजी मी बनवून खात असते. आणि तर चला म्हटलं तुमच्या संग आज मी ते रेसिपी शेअर करायचं. तर मी ही आमच्या सासूबाईला ही रेसिपी विचारली होती कसं करायचं, तर मी नेहमी अशीच बनवत असते. तर इथं ना छान असं मी आधीच जो की म्हणजे बेसन थोडंसं पीठ टाकून थोडंसं तिखट टाकून मीठ टाकून छान असं मी बेसनाच्या पिठाचा डो बनवून घेतलेला आहे, तुम्हाला दिसत असेल. त्यानंतर इथं खोबरं काय मी किसलेलं नाही, कारण स्वामीनी झोपली होती तर तिला आवाज येईल म्हणून मी काय किसलं नाही, डायरेक्टला कट केले खोबरं छान असं आणि त्याला भाजून घेतले. तिळही छान असं भाजून घेतले. आणि त्यानंतर म्हणजेच की आता मला मसाला बनवायचा होता, जो की मोदकात घालतो तो सारण बनवायचं होतं. तर इथं मी छान असं त्याला जे काही लागणारे आहेत मसाले घेतले होते. तिथे घेतलेलं मी लाल तिखट आणि कांदा लसूण मसाला आणि धनिया पावडर, जिरे थोडंसं हे सगळं घेतलेलं. त्यानंतर इथं ना मला आता खोबरं आणि तीळ हे सगळं वाटून घ्यायचं होतं. आणि माझ्याकडं म्हणजेच की जो मसाला होता, म्हणजे मसाला नाही, हे होतं काय म्हणतात त्याला, जे की आपण लसूण अद्रकची पेस्ट होती, जे की आयतं भेटते ती होती माझ्याकडं, पण मी ते काही यूज केले नाही. म्हटलं जास्त असं आपण ते म्हणजे तसंच असतं ना, ते लय दिवसाचं असेल काही की म्हणून म्हणजे टेस्ट वेगळी येईल का काही, म्हणून मी माझा अद्रक लसूण वेगळंच घेतलं, जे की आपलं पाकळ्या वगैरे मी त्याच्या सगळ्या म्हणजे का नीट वगैरे करून घेतलं. छान असं लसूण सोलून घेतला. त्यानंतर इथं थोडंसं लसूण, कोथिंबीर, हे तीळ वगैरे सगळं टाकून आणि ह्याच्यात थोडेसे मी शेंगदाणे पण ॲड केलेले आहेत, तीळ घेतलेलं आहे. छान असं सगळं मी आता हे ग्राइंड करणार आहे, तुम्ही बघू शकता. आणि सगळं मला आता ग्राइंड करायचं आहे. आता पण हे मला ना थोडंसं सारणासाठी ठेवायचं आहे, तर थोडंसं आमटीसाठी पण म्हणजे ग्रेव्हीसाठी पण ठेवायचं आहे. तर ते इथं बघू शकता. तर आता मी छान असं हे सगळं वाटून घेणार आहे. आणि आता ते वाटल्यानंतर मला माझ्या सासूने सांगितलेलं ती मला रेसिपी करायचं आहे. खरं सांगते, माझ्या सासूच्या हाताला इतकी छान चव आहे ना, म्हणजे ते काही नेहमी करतात ना, खूप छान होतं. आणि मला वाटतं की मी कधी असं बनवू आणि मी पण ह्यांना खायला घालू असं माझं चाललेलं असतं. आणि इथं बघू शकता छान असं मी वाटून घेते. आणि वाटल्यानंतर आणि मला हे लक्षातच नाही, पूर्ण असं मिक्स करायचं होतं, पण म्हणजेच की वाटल्यानंतर पण मी काय केलं, डायरेक्ट असं जो की वरचा वरचा मसाला होता तोच मी मोदकात भरला. मला आधी मिक्स करायचं होतं, ते काही लक्षातच आलं नाही मला मिक्स करायचं. तर चला असो, हे असं कधी मध्ये करायचं झालं की असं म्हणजे सवय नसते, तर त्यासाठी म्हटलं चला, नंतर मग कळालं, मी थोडंसं परत मिक्स करून घेतलं छान असं त्याचं वाटण केलेलं मी आणि मग परत मोदकात छान असं भरून घेतले. आणि मला खरं सांगते मोदकाचा काही व्यवस्थित एवढा शेप येत नाही, पण मी सांगते ना, मला पूर्ण माझा प्रयत्न असतो की मला छान बनवायचं आहे, मला छान करायचं आहे आणि आवडलं पाहिजे इतरांना, असं माझा प्रयत्न असतो. आणि त्यानंतर इथं मला मीठ टाकायचं राहिलेलं, छान असं मीठही लक्षात आलं की मला मीठ टाकायचं आहे, मीठही विसरून जाणार होते ते मी. तर इथं मी ग्राइंड करून घेतलं आणि मोदकाचं पीठ मी ना मला वाटतं अर्धा तास मी तो पीठ भिजायला ठेवलेलं आणि छान असं ते मुरलं होतं आणि मोदक पण खूप छान झाले, तुम्हाला पुढे बघायला भेटतीलच किती छान झालेले आहेत. आणि माझ्या नवऱ्याला खूप आवडते मोदकाची भाजी, म्हणजेच की आई बनवते म्हटल्यावर ऑब्व्हियसली त्यांना आवडणारच. आणि आईच्या हातची चव होतं म्हणजे माझ्या सासूबाईच्या हातची, मी माझ्या सासूला आई म्हणते, तर त्यांच्या हातची चव आता तुम्हाला समजणार नाही आहे म्हणून मला सासूबाई म्हणायला भाजी मी बनवायला आता घेतलेली तर आहे पूर्ण प्रयत्नाने, पण नेहमी मला असं वाटतं की आईसारखी चव तर कधीच येत नाही. मी बनवते तर माझी तर वेगळी चव येते भाजी बनवली की आईच्या हाताची चवच वेगळी आहे. तर चला असो, तर इथं मी घेतलेलं आहे मोदकं बनवायला. पण आता माझ्या सासू आई काय करायच्या, म्हणजे सासूबाई माझ्या जे की मोदकला हाताने ते राऊंड राऊंड करायचं, पण मी आता इथं पोलपाटावर लाटणार कारण थोडा वेळ नव्हता माझ्याकडं. मला स्वामीनी झोपले तोपर्यंत मला हे सगळं जो काय मी आता म्हणजे काम काढलं एक्स्ट्राचं, जे की आज मला चांगलं खायचं जे ठरवलं होतं ते मला स्वामी उठायच्या आत आवरायचं आहे. त्याच्यामुळं ना मला ना एवढा वेळ नव्हता की हाताने असं म्हणजे ते असं राऊंड राऊंड करायला. पण मी ते छान असं मी काय केलं, पोलपाट घेतलं, बेलन घेतलं आणि छान असं लाटले. चला म्हटलं असं करूयात आपलं काहीतरी वेगळं. तर इथं बघू शकता छान असं मी मोदक वगैरे बनवून घेतले, एक छोटं एक मोठं एक त्याच्याहून मोठं असं काहीतरी प्रकार करून घेतलेला आहे. पण चला असो, नवऱ्याला आवडते काय हे बघूयात पुढं. त्यानंतर इथे छान असं मी मोदक बनवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता मी कसं शो करत आहे. छान मी मोदक बनवलेले, पण ते काय छोटं आणि एक मोठं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता त्यासाठी ग्रेव्हीसाठी मी इथं घेत होते, जे की त्याला ग्रेव्हीसाठी जे काय लागणार होतं, जे की खोबरं म्हणा, कांदा, हे सगळं मी वाटून छान असा घेतला. पण वाटताना कांदा अख्खा तसाच राहिला होता, परत एकदा मला ते ग्राइंड करावा लागला. मग काय डबल डबल कामं होत असतात. आता मग ते मिक्सर करताना दोनदा असं फिरवायचं होतं ना, एक मागं आणि पुढं, पण ते काही केलंच नाही तसं. मग परत एकदा जाऊन मला वाटावं लागलं. त्यानंतर इथं बघू शकता असं छान असं मी लय बारीक वाटलेले नव्हते, आपलं मीडियम मीडियम आणि सारणसाठी पण लय काय मोठं म्हणजे बारीक वाटले नव्हते, जेणेकरून खाताना असं चव लागली पाहिजे. त्यानंतर इथं बघू शकता मी भाजीला तडका देत आहे, जे की आता मी कांदा आणि तीळ आणि खोबरं हे सगळं वाटण केलेलं मी ते तेलात टाकले होते. आधी जिरं मोहरी टाकून घेतले, त्यानंतर वाटण केलेलं टाकले आणि जे की काळा मसाला, आमच्या सासूबाईंनी पण एक काळा मसाला बनवून दिलेला आहे, जो की गावाकडे बनवतो आपलं, ते टाकला मी छान असा सगळा मसाले, जे की धनिया पावडर, हे सगळं मी मसाले टाकून घेतले. आणि त्यानंतर ह्याला मोठ्या पाणी टाकून मोठ्या गॅसवर एक उकळी येईपर्यंत मोठा गॅस केला आणि त्यानंतर मग छान असं उकळी आली की मी मोदक टाकले आणि छान अशी भाजी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि भाजी झाल्यानंतर मग आता मोदकाची भाजी बनवल्या म्हटल्यावर भाकरीचं तर भाकरी बनवायलाच पाहिजेत. मग छान असं मी भाकरी इकडे बनवले.
आणि भाकरीसाठी म्हणजे आमच्या दोघांसाठीच बनवायचं, तर छानशी मी भाकरी वगैरे बनवून घेतली. आणि आज होती संकष्टी चतुर्थी, त्याच्यासाठी ना मला मोदक पण बनवायचे होते. तर मग आता एक हे वेगळे मोदक आणि ते वेगळे मोदक, त्यासाठी मग आता मोदक छान असं मी थोडे थोडेच बनवले, ते पण छोटा मोठा आकार आलेला आहे मोदकाचा, तुम्ही बघू शकता. आणि छान असं मी मोदक वगैरे बनवून घेतले, गोड पण मोदक बनवून घेतले, तिखटी छान असं ह्याची पण भाजी बनवून घेतली मोदकाची. मग आता भाकरी छान असं मी बनवून घेतल्या. आणि तुमच्याकडे असं मोदकाची भाजी असल्या भाकरी खातात का, मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता छान असं मग महाराजांना तर आरती मी करून घेतली, महाराजांची आरती केली आणि गणपती बाप्पाची आरती केली. मग चंद्र इथं तर कॅलेंडरमध्ये दाखवत होता 8 वाजून 47 मिनिटाला, पण मी बघत होते सारखं जाऊन चंद्र आलाय का आलाय का, पण काय चंद्र मला दिसतच नव्हता. त्यानंतर मग मी आरती केली. मग महाराजांनाही छान असं भाकरी आणि ह्याचा नैवेद्य ठेवला मी, जे की भाकरीचा आणि मोदकाची भाजी आणि स्वीटमध्ये मोदकच ठेवले होते. आणि छान अशी आरती करून नैवेद्य ठेवला आणि मग मीही जेवले. तर मग असा होता माझा आजचा दिवस, तुम्हाला कसा वाटला? आणि ही ना रेसिपी माझ्या सासूबाईची आहे आणि खूप छान बनवतात. मला काही एवढं जमत नाही, पण त्यांना विचारून विचारून मी केलेलं आहे. आणि माझा पण प्रयत्न असतो की जसं माझ्या सासूच्या हाताला चव आहे ना, तसंही मी करायचा प्रयत्न करत असते नेहमी. माझाही प्रयत्न असतो की असं माझ्या सासूला म्हणजे माझ्या सासूबाईला असं आवडतं, म्हणजे असं चांगलं चांगलं करून द्यायचं खायला त्यांना. असं त्यांनी प्रत्येक जेवणात त्यांचं काम करणं कमी पण प्रेम जास्त असतं त्या प्रत्येक भाज्यानी म्हणजे भाज्यानी म्हणा, तर त्यांनी कोणतीही गोष्ट खूप प्रेमाने करतात असं आहे. तर मग त्यांना मी विचारले, मी तर ती मोदकाची त्यांच्या पहिली वेळेस मोदकाची भाजी खाल्ली ना, तर मी तर म्हणजे त्या आईवर आणि त्या भाजीवर फिदाच झाली होती, इतकी छान भाजी झालेली. तर त्यानंतर मी पण ट्राय केले. तर मग ह्यांना रात्री जेवायला दिले मी ती मोदकाची भाजी. ह्याने आल्यानंतर ह्यांना पण खूप आवडले, छान झाली म्हटले ते. आणि मला ना रस्सा ह्याचा जास्त झाला नव्हता, ह्यांना ना चुरून वगैरे खायला कसं रात्रीच्या वेळेस चुरून खायला चांगलं लागतं. माझ्या सासूबाई पातळ केलं होतं, पण माझ्याकडून घट्ट झाले, हे असं काहीतरी झालं माझ्याकडून. तर चला असो, पण माझा मी प्रयत्न नेहमी करत असते की चांगलं करायचं आहे. पण ते आवडीने खाल्ले, त्यांनाही आवडलं. तर इथं भाकरी वगैरे मी छान बनवून घेतले. तर असा होता माझा आजचा दिवस. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असे छान छान व्हिडिओ मी तुम्हाला ना घेऊन येत जाईन. आणि चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. शुभ रात्री, बाय बाय, श्री स्वामी समर्थ.